मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते. आज आपण थंडी स्पेशल लाडू बनवतोय.
काय काय साहित्य घेतलंय?
आता आपण साहित्य काय घेतले ते बघूया. हे गव्हाचं पीठ आहे, जाड जाड आहे, मोठी वाटी जाड आहे.
एक मोठी वाटी घेतलंय, जाड पीठ घेतलंय आपण. हे बघा,
हे खोबरं आहे, एक छोटी वाटी भरून खोबरं घेतलंय. हे जायफळ आहे, पाव चमचा जायफळ घेतलंय, पाव चमचा इलायची पूड घेतले. हे काजू बदाम पिस्ता मी कापून ठेवले. ही खारीक खारीक पूड आहे दोन चमच.
ही खारीकची पावडर घेतली आपण. हे डिंक घेतलंय.
डिंक आहे, डिंक आहे अर्धी वाटी आहे, छोटी अर्धी वाटी.
किती घेतलं डिंक? हा, तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आपण थोडं तूप टाकतोय.
एक टेबलस्पून असेल तूप आपण घेतलंय. आता आपण पहिले डिंक तळून घेऊया. आपण इथे साधारण एक छोटी वाटी डिंक घेतलेला आहे. सगळा बरोबर तळला गेलाय. थोडा थोडा करून आपल्याला डिंक टाकायचं आहे, एकत्र नाही टाकायचं सर्व. आता आपण खोबरं भाजून घेतोय कढईमध्ये. थोडंसं तूप त्या डिंक तळल्यानंतर राहिलेलं त्यातच आपण खोबरं टाकलं. खोबरं किती आहे तरी?
अर्धी वाटी, अर्धी वाटी आहे.
छोटी वाटी असेल, अर्धी वाटी खोबरं आहे. छोटी अर्धी वाटी आपण खोबरं घेतलंय, नाहीतर तुम्ही समजाल ही मोठी वाटी. मोठी वाटी नाही, आपण छोटी वाटी घेतली. तसं काय नाही, जास्त पण टाकू शकतो खोबरं, है ना आई? खोबरं आपल्याला आवडत असेल तर आपण जास्त पण टाकू शकतो. छानपैकी आता लालसर झालेलं आहे, आता काढून घेऊया खोबरं.
आपण पिस्ता टाकतोय,
आता आपण खोबरं काढून घेतलं तर पिस्ता म्हणजे ड्रायफ्रूट जे असेल ते भाजून घेऊया थोडे.
काजू बदाम.
एक चमचा आपण थोडंसं भाजायपुरता तूप टाकलं. हे बघा, बस एवढंच. आता आपण थोडंसं एक परत थोडंसं अर्धा चमचा ते तूप टाकलं आणि त्याच्यात मनुके टाकून घेतले.
मनुका टाक
आता आपण मनुके भाजल्यानंतर जे तूप राहिले त्यातच आपण पहिले पीठ भाजून घेऊया.
आपण टाकायचे.
तूप जे होतं तेच आहे, आपण नंतर भाजता भाजता टाकूया. तर आता आपण गव्हाचं ना जाड दळलेलं पीठ जे असतं ते घेतलंय मोठी वाटी, आणि गॅस स्लो करून घ्यायचं आपल्याला.
एक वाटी.
पीठ सतत हलवत राहायचंय आणि भाजायचंय. तुमच्याकडे जाड दळलेलं पीठ नसेल तर रवा वापरला गव्हाच्या पिठाबरोबर तरी चालेल. भाजता भाजता आपण तूप टाकणार आहे याच्यामध्ये. आपण एक मोठी वाटी घेतलंय. रवाळ असं पीठ आहे, रवाळ. सारखं हलवत राहायचं पीठ, नाहीतर खालून करपून जाईल. आणि गॅस स्लो केलेला आहे.
आपण थोडं तूप टाकून घेऊया.
तरी किती घेतलं तूप आपण?
आपण अर्धी वाटी घेतली, त्याच्यातून पण कमी टाकलं, म्हणजे पाव वाटीपेक्षा पण कमी. लागलं तरच टाकणार, नाही तर नाही, तेवढ्यावरच भाजणार.
चांगलं खुसखुशीत कलर चेंज होईपर्यंत भाजा, म्हणजे काळा नका करू,
आणि कच्चं पण नाही ठेवायचंय.
सोनेरी कलर करा तर लाडू मस्त लाडू मस्त बनणार.
आणि हे गुठल्या पण अशा फोडून घ्यायच्या. हम्म.
भाजायला स्लोवर भाजतो ना.
नॉनस्टिकचीच कढई घ्या किंवा जाड बुडाची कढई घ्या. नॉनस्टिक असेल तर असा करता घ्या,
जाड बुडाची घेतली ना कढई तर करपणार नाही पीठ लवकर.
करपण लवकर होतो.
हम्म. चांगलं भाजलं जाईल. आणि मंद ठेवायचा गॅस आणि भाजत राहायचंय. पीठ भाजतोय त्याला किती मिनिटं झाली आपल्याला?
झाली पंधरा मिनटं, पंधरा मिनटं पंधरा मिनटं भाजायलाच लागतं.
आपण पीठ भाजतोय आणि आता खारीक पावडर जी होती ना आपली ती आपण घेतले. दोन टेबलस्पून खारीक पावडर घेतले. सर्व हेल्दी वस्तू वापरल्यात आपण लाडूमध्ये. आता आपलं पीठ छान भाजून झालेलं आहे. कलर पण थोडा चेंज झाला, सुगंध पण सुटलाय पिठाचा. आपण आता एका ताटामध्ये थंड करून घेऊया थोडं पीठ. आता आपण पीठ जे पीठ भाजलेलं ते काढून घेतलंय.
थोडं कमीच घेतलंय.
आता आपण गूळ टाकतोय. एक वाटीपेक्षा थोडा कमी घेतलाय, म्हणजे तीच वाटी जिने आपण हे बघा या वाटीनेच आपण पीठ मोजून घेतलेलं, त्यानेच गूळ मोजून घेतलाय. एक वाटीपेक्षा थोडासा कमी. एक एकदम स्लो ठेवूया गॅस. गूळ वितळवून घ्यायचंय फक्त आपल्याला, पाक वगैरे नाही करायचंय.
तर गूळ आपला वितळून झालेला आहे. आता आपण गूळ वितळून झालाय, त्यात पीठ टाकून घेऊया जे आपण भाजलंय.
हे जायफळ टाकूया आपण. जायफळ दिसते का बघ.
दहा टाक. जायफळ जे आपण पहिले सुरुवातीला दाखवलं, इलायची आणि जायफळ टाकून घेऊया. तर आपण गॅस पण बंद करून घेऊया, कारण ना नंतर पाक पाक नको बनवायचं ना आपल्याला म्हणून.
खोबरं टाकूया.
आता आपण खोबरं जे होतं ना, जे आपण मगाशी गॅसवर भाजून घेतलंय, ते थोडं वाटीने असं दाबून घेतलं, चुरलं ते, डिंक पण चुरला, अख्खा अख्खा नाही ठेवला, आपण चुरून घेतला डिंक. ओके, सगळे ड्रायफ्रुट्स पण टाकूया आता आपण. पिस्ता, बदाम, परत मनुका, सगळं जे पण मगाशी भाजलेलं तळलेलं सगळं टाकलं. बघूया हाताला ला कसं होतंय, त्या हिशोबाने आपण लाडू वळून बघूया.
आता आपले लाडू तयार आहेत. तुम्ही सुद्धा बनवून बघा. थंडीमध्ये खूप पौष्टिक आहेत ते लाडू खायला आणि आजारी माणसांसाठी पण खूप चांगले आहेत पौष्टिक. तर तुम्ही ते करून बघा.